नमस्कार, मी ज्योती. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बोरूच्या फुलांची भाजी. हे फुलं तुम्हाला सहसा रानामध्येच मिळतात. चला तर मग तुम्हाला बोरूची फुलं कशी असतात ते दाखवते. हे बघा, अशा प्रकारे बोरूची फुलं असतात. आमच्याकडं या फुलांना बोरूचे फुलं असे म्हणतात. तुमच्याकडे या फुलांना काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हे फुलं सहसा गावाकडं कापसाच्या सीझनमध्ये मिळतात. प्रत्येक सीझनमध्ये हे फुलं मिळत नाहीत. हे बघा, मी शेतातील हे ताजे फुलं आणलेले आहेत. यातील हे पिवळे फुलं काढून टाकायचे आणि ज्या छोट्या छोट्या फांद्या दिसतात ना त्यासुद्धा काढून टाकायच्या आणि त्याच्या कड्या वगैरे आहेत ना त्या तोडून घ्यायच्या आणि त्यातील पानं वगैरे सर्व काढून टाकायचे. म्हणजे हे फुलं आहे ना व्यवस्थित साफ करून घ्यायचे. त्यातील सर्व कचरा काढून टाकायचा, फक्त आपल्याला कड्या घ्यायच्यात. हे बघा, अशा प्रकारे सर्व फुलं आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये असलेले सर्व पिवळे फुलं किंवा फांद्या वगैरे आपल्याला काढून टाकायच्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढई घ्यायची किंवा तवा घेतला तरी चालेल. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरे तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. या भाजीला कांदा थोडा जास्त वापरायचा. एक वाटी बोरूच्या फुलांसाठी दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे. हा कांदा तेलामध्ये मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत चांगला होऊ द्यायचा. तोपर्यंत बोरूची फुलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, कांद्याचा पण आपला कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद जास्त वापरायची नाही, फक्त थोडीच टाकायची. या भाजीमध्ये हळद जास्त वापरल्यानंतर भाजीची टेस्ट एकदम वेगळी लागते. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर धुवून टाकायची आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं. नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले बोरूचे फुलं त्याच्यामध्ये टाकायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं. हे फुलं आहे ना गावाकडं कापसाच्या सीझनला शेतामध्ये भरपूर प्रमाणात असतात आणि त्या सीझनमध्ये गावाकडे पण बाजारातसुद्धा ही फुलं मिळतात. हे फुलं पौष्टिक आहेत आणि भाजीसुद्धा या फुलांची खूप छान लागते.
हे फुलं व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाण्याचा थोडा असा हात मारायचा, थोडंसं पाण्याचा शिरवा मारायचा आणि परत एकदा फिरवून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं होऊ द्यायचे. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटांमध्ये ही भाजी लगेच तयार होते. या भाजीमध्ये लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. हे बघा, आपली भाजीसुद्धा छानपैकी मस्त अशी शिजलेली आहे. ही भाजी गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे गरम गरम बोरूच्या फुलांची भाजी आपली तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.